ही क्लिप जी आहे ही तुमच्या दर्जाची आहे, म्हणजे आमदार, खासदार, मंत्री या दर्जाची सर्वांमध्ये दाखवणार की.
अरे ये ना.
हां, मागं उभे राहा ना.
मागे राहा, उभा राहा.
हां.
बस.
तर ह्या क्लिपमध्ये आपण जो दिवसातनं 5 वेळा आहार म्हणतो, तर हा आहार 13 मार्च दोन सॉरी 19 मार्च 2013 रोजी मध्य प्रदेशात सर्व आमदारांना शिकवला दिवसभर. त्यांनी महिनाभर त्याचा खूप प्रोपोगंडा केला, पण दुर्दैवाने त्यावेळेस का तर इंटरनेट वगैरे नसल्यामुळे ते बाकी देशभर पसरलं नाही. आणि म्हणूनच तुम्हा लोकांना भारतीय कर्तव्य असं की आपले आमदार, खासदार यांना सेन्सिटाईज करून आपलं महाराष्ट्राचं विधान भवन आणि दिल्लीचं संसद या ठिकाणी हे जे एक दिवसाचं शिबिर आणि 5 वर्ष आहार लावायचा आहे. किती वर्ष? मग खासदार, आमदार आहेत, हा आहार फुकट, तुम्ही जेवाल तर तुमचे ते 20 रुपये. म्हणजे काय होईल की त्यांच्यामध्ये हे पद्धत पोहोचणार, त्यांना एनिमा, वमन हे माहिती मिळणार आणि ते गावातल्या शेवटच्या माणसापर्यंत विद्या घेऊन जातील. आणि देशमुख साहेब त्या दर्जाचे आहेत, म्हणून ही क्लिप तुमच्या लायकीची आहे.